विधानसभेत आज शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. तर काँग्रेसचे नेते आमदार नाना पटोले यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि भाजपचे आमदार बबनराव लोणीकरांनी केलेल्या वक्तव्यावर अतिशय आक्रमक अशी भूमिका घेतली असल्याचं देखील बघायला मिळालंय. पटोलेंनी विधानसभा अध्यक्षांच्या आसनासमोर ते गेले आणि त्यावरून आज त्यांच्यावर दिवसभरासाठी निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. नाना पटोले हे आक्रमक झाले.
बैठक 5 मिनिटांसाठी स्थगित केली जात आहे. हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले, गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.
दरम्यान शेतकऱ्यांचा अपमान सहन करणार नाही असं नाना पटोले म्हणाले. बघूया.
2014च्या पहिले हा लोणीकर हा उघडाच फिरत होता, फक्त दोन बायका होत्या त्याला. अशा पद्धतीचं आता चित्र दिसते आम्हाला. आणि जो शेतकऱ्यांच्या बद्दल बोलेल त्याला निलंबित करायचं सभागृहातून, आणि जे शेतकऱ्याच्या विरोधात बोलतात, शेतकऱ्यांची चेष्टा करतात, त्यांना सन्मानानं वागवतात, अशा पद्धतीचे हे सरकार आहे. भाजप हे शेतकरी विरोधी आहे. अगर मोदी किसानों का बाप है इस तरह कहते हैं, तो मोदी किसानों का बाप नहीं हो सकता, मोदी इनका बाप हो सकता है.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.